महानगरपालिकेचा कर उडवणाऱ्या निल्या राणेंचा, महानगरपालिकेचा कर उडवणाऱ्या निल्या राणेंचा. महानगरपालिकेचा कर उडवणाऱ्या निल्या राणेंचा, महानगरपालिकेचा कर उडवणाऱ्या निल्या राणेंचा. भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो.
शिवसेना आमदार है. महापालिकेचा टॅक्स बुडवणाऱ्या आमदार राणेंचा.
अरे माझी खासदार आहे, माझी खासदार.
पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या दिल्या राणेंचा. पुणे महानगरपालिकेचा कर थकवणाऱ्या दिल्या राणेंचा. पुणे मनपाचा मिळकत कर थकवणाऱ्या राणेंचा. जय भवानी, जय शिवाजी. पुणे
राणेंचं करायचं काय? अरे या राणेंचं करायचं काय?
कर भर कर भर कर भर कर
भरण्यासाठी महानगरपालिकेने, पुणे महानगरपालिकेचा मिळकत कर
नंतर
नंतर घ्या.
शिकवणाऱ्या निल्या राणेंचा, पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणाऱ्या निल्या राणेंचा.
राहू दे, राहू दे, राहू दे, बाईट घेतो आम्ही. पाणी फुकट पिणाऱ्या निलेश राणेंचा, पुणे महानगरपालिकेचं पाणी फुकट पिणाऱ्या निलेश राणेंचा. आज आज या ठिकाणी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट संजय भाऊ, एक मिनिट.
पुणे महानगर
संजयजी.
पुणे महानगरपालिकेचा कर बुडवणारा निलेश राणे कोकणात बसतोय, मुंबईत बसतोय, पण पुण्यामध्ये जी प्रॉपर्टी आहे त्याचा कर त्यांनी थकवलाय. जवळजवळ साडेतीन करोड रुपयाचा कर या ठिकाणी थकवलाय, पण या प्रॉपर्टीचं भाडं मात्र दर महिन्याला तो विमानेद्वारे खातोय. पुणे महानगरपालिकेचं पाणी वापरतोय, रस्ता वापरतोय, पण महानगरपालिकेचा कर बुडवणारा हा निलेश राणेचा धिक्कार या ठिकाणी शिवसेना करतेय. त्याचा बँड या ठिकाणी शिवसेनेनं वाजवलाय. खरं तर पुणे महानगरपालिकेने त्याचा बँड या ठिकाणी वाजवला पाहिजे होता. सर्वसामान्य पुणेकरांचा कर थकला तर त्याचा बँड त्याच्या दारात वाजवून वाजवण्याची पद्धत पुणे महानगरपालिकेने अवलंबली आहे. पण हा केंद्रीय मंत्री नारायण राणेचा मुलगा आहे म्हणून त्याच्या दारामध्ये महानगरपालिकेने बँड वाजवला नाही का, अशी विचारणा आपल्या माध्यमातून मी पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला करतो. पण शिवसैनिक आणि पुणेकर नागरिक हा अतिशय जागरूक आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही निलेश राणेचा बँड त्याच्या प्रॉपर्टीमध्ये या ठिकाणी वाजवलाय आणि त्यांनी त्वरित या आठवड्यामध्ये संपूर्ण थकलेला कर हा भरला गेलाच पाहिजे, नाहीतर आठ दिवसांनी पुन्हा त्याची बँड माझ्या वारात या त्याच्या केएफसी मॉलवर आम्ही घेणार म्हणजे घेणार. म्हणून आमचा शिवसैनिक आणि पुणेकर नागरिक या ठिकाणी आक्रमक झालाय. त्याचा बँड एकदा वाजून थांबणार नाही, पुन्हा पुन्हा त्याचा हा बँड या ठिकाणी आम्ही नक्की वाजवणार.
आता केलेली कारवाई तुम्हाला समाधानकारक आहे की नाही?
मुळामध्ये महानगरपालिकेने ज्या पद्धतीने कारवाई करते ते तोंड बघून कारवाई करतात का काय असं वाटतंय. कारण ज्या वेळेस केंद्रीय मंत्र्याच्या मुलाला त्याच्या तिथे बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये, प्रशासन हे केंद्रीय मंत्र्यांना घाबरतंय. मुळामध्ये आता प्रशासन हे केवळ महाराष्ट्र शासन आणि केंद्राच्या नावाने चाललेलं आहे. त्यामुळे इथे बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये. म्हणून शिवसेनेने हे शिवसैनिक आणि पुणेकर, एक जागरूक पुणेकर म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. सर्वसामान्य माणसांचा टॅक्स थकवला असता तर माधव जगताप हा त्यांच्या घरी गेला असता आणि टॅक्स त्यांनी भरून घेतला असता आणि ते बँड वाजवला असता. माधव जगतापलाही सांगणं आमचं हेच आहे की तू तुझी शासकीय यंत्रणा इथं वापर आणि हा टॅक्स वसूल कर, जमत तसं सांग, आम्ही तुला इथलं वाजवण्याचे बँडचे पैसे आम्ही देऊ.
पण काल कारवाई केली ना पालिकेने, सील केलं त्यांचं काल पहिला.
मुळामध्ये पहिला मजला सील केला, मुळात साडेतीन कोटी रुपये अजून थकलेले आहेत, ते पहिले भरून घ्यायला पाहिजे होते.
समोर समोर.
बघा मुलाचा मॉल आहे, तसं ते शिवसैनिक घेतील त्याचा मॉल.
आजही महानगरपालिकेच्या दप्तरी नोंद ही निलेश राणेचीच आहे. मालक तोच आहे, त्यांनी हा मॉल कदाचित चालवायला दिला असेल, पण भाडं मात्र कोकणामध्ये बसून खातोय, म्हणून त्यांनीच हा कर हा त्यांनीच भरला पाहिजे.
सर्वसामान्य माणसाचा आठ आणि दहा हजार रुपये टॅक्स असतो, तो टॅक्स भरला नाही तर घरावर जातात. जप्ती येते. विकायला काढायला विकायला काढायला काय अडचण आहे? महत्वाचं आहे. बघितलं असेल, अनेक प्रकारचा लिलाव या महानगरपालिकेने केलेला आहे. किंबहुना करण्याचा प्रयत्न केला. जर हा त्यांचा मॉल नसेल तर ती महानगरपालिकेने याचा लिलाव करावा. पाणी रस्त्याच्या त्या
आणि या मॉलच्या बाहेर केलेला आहे. पालिकेच्या निर्देशानुसार जे जे
तर शिवसेना घेऊन आले आणि आम्ही घेऊन
पालिकेच्या.
शंभर टक्के महानगरपालिकेचा.